जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. दिवाळी झाल्यानंतर अधिक सगळ्यांच्या गुरुदीक्षा आणि प्रत्येक जणांच्या आरतीचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत. प्रत्येकाने व्हिडिओला सपोर्ट सुद्धा चांगला केला. बऱ्याचशा लोकांनी व्हिडिओ लाईक सुद्धा केले, सबस्क्राईब सुद्धा केले. आता असे होत आले की आपल्या YouTube चॅनेलवरती असे वेगवेगळे लोक म्हणजे वेगवेगळे नवीन सबस्क्रायबर वाढत चाललेले आहेत आणि त्याचबरोबर नवीन लोकांना आज नवीन लोकांनी काही जुने व्हिडिओ पाहिलेही नसतील, त्याचबरोबर पहिलेचे काही आपण मार्ग दिले होते ते सुद्धा पाहत नाहीत, पण डायरेक्ट नवीन व्हिडिओ पाहतात आणि आपल्याला कॉल करतात. त्याचबरोबर आपल्या गादीवर सुद्धा येतात. प्रत्येक जणांना आपण आल्यानंतर बांधणी यंत्रक्रिया सुद्धा देत असतो, त्याच्या साधनाही काही देत असतो, उपचार करत असतो. इतर लोकांसाठी आपण साधनेसाठी काही उपयुक्त मंत्र देऊन त्यांच्यासाठी आपण इलाज सुद्धा करत असतो. जसं की कोणाचे प्रश्न असतील त्याच्यावरती मार्ग काढून देणे, आजारी व्यक्तीवरती उपचार करणे, त्यांच्यासाठी प्रार्थना करणे, त्याचबरोबर ज्यांना संचार आहे त्यांना त्यांच्या गुरुदीक्षा करणे, वारं मोकळं करणे, संचार मोकळा करणे, अशा अनेक गोष्टी आपल्या इथे चालू असतात. पण त्याचबरोबर एक प्रश्न, एक व्यक्ती आहेत, त्यांचं मी काही नाव घेणार नाही, पण बरेच दिवसापासून ते आपल्याला कॉल सुद्धा करत होते आणि आपल्या गादीवर सुद्धा ते येण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांना येऊन दिलं जात नाहीये. त्यांचं म्हणणं असं आहे, ताई आमचे देव बंधनात आहेत, ताई आमचे कुळ बंधनात आहेत, आमची वास्तू बंधनात आहे, कोणीतरी आम्हाला बंदिष्ट करून ठेवलेलं आहे. म्हणजे बंदिष्ट म्हणजे असं बंदिष्ट त्यांना हातपाय बांधून ठेवणे असं नाही, तर काही तंत्रिक विद्येने त्यांना बंदिष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर काही त्यांचे देव बांधून ठेवलेले आहेत. म्हणजे देव बांधून ठेवणे म्हणजे काही एक विधी आहे की काही लोकांची देवाची गादी आहे अथवा त्यांचे कुलदेवता आहेत किंवा त्यांची काही जगदंबेची शक्ती आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचून न देणे म्हणजे बांधून ठेवणे, अशा पद्धतीचे त्यांच्यासोबत काही क्रिया झालेल्या आहेत. तर एखादा असाच माझ्या जुन्या कार्यामध्ये जे काही व्हिडिओ आहेत, जुन्या कार्यातले काही गोष्टी आहेत, त्याचबरोबर मी जे काही पहिले लोकांना देत होते त्याच पद्धतीचे एखादा छोटासा व्हिडिओ म्हटलं त्यांच्या थ्रू सर्वांपर्यंत पोहोचावा, त्याचबरोबर सर्वांना ही माहिती भेटावी. आता देव बांधणे, बऱ्याचशा जागी देव बांधण्याला अनेक शब्द आहेत. काही लोक जाप टाकणे म्हणतात, देवबंधनात टाकणे म्हणतात, त्याचबरोबर कुलदेवता देवतेला बंधन केले म्हणतात. काही लोक म्हणतात की आमची वास्तू बांधली, अथवा काही लोक असे म्हणतात की आमची पूर्णत्व जगदंबा बांधलेली आहे. मुळात म्हणजे जगदंबा कोणाच्या बांधल्याने बांधल्या जात नाही, तर जी काही जगदंबेची शक्ती तुमच्या वास्तूवरती, तुमच्या घरावरती, तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या कुटुंबातल्या सदस्यावरती जी काही पडावी, ती काही यावी, ती तो येणे बंद केल्या जात असते. म्हणजे जगदंबेची छत्रछाया अथवा देवाची छाया तुमच्यावरती येणे किंवा तुम्ही कितीही भक्ती करताय, कितीही देवाचं नामस्मरण करताय, कितीही देवाची उपासना करताय, कितीही देवाची उपास करताय अथवा देवाची कितीही साधना करताय, ती पूर्णपणे जगदंबेपर्यंत भगवंतापर्यंत पोहोचून न देणे म्हणजे आपले देव बांधणे. आता देव बांधणे म्हणजे असं नाही की देवाच्या मूर्त्या घेऊन बांधणे किंवा देवाला बांधणे. आतापर्यंत कलियुगामध्ये एवढा श्रेष्ठ आणि एवढा महान तपस्वी कोण झालेला नाही की तो पूर्णत्व देवाला बांधावा. शेवटी पहा, देव बांधता येत नाहीत, पण देवाच्या काही चांगल्या शक्ती आपल्यापर्यंत पोहोचू नये अथवा देवाची काही दैवी शक्ती आपल्या वास्तूपर्यंत पोहोचू नये याच्यासाठी काही लोक अशा काही काड्या करत असतात. आता हे करणारे म्हणजे कोण, तर बऱ्याचदा असं होत असतं की आपलं चांगलं बघवत नसलेली व्यक्ती आपल्यावरती काही कार्यक्रिया करत असते. त्याचबरोबर आपल्या कुळामुळातले लोक आपल्यावरती करत असतात. ह्या करणी काट्यातल्या ज्या काही गोष्टी असतात ती लोक आपल्यावरती क्रिया करत असतात. मग याच्यावरतून मार्ग काय असावा, ह्या गोष्टी आपल्या कशा सुटल्या पाहिजेत. आता याचे बरेचसे प्रकार आहेत, जसे लहानातले लहान, मोठ्यातले मोठे, बरेचसे गोष्टी आहेत. आता माझ्या गादीवरही असे क्रिया आल्यानंतर आम्ही त्याच्या काही मोठ्या मोठ्या विधी असतो त्याही करून देतो. पण सर्वसामान्यांना परवडावं, सर्वसामान्यांना जमावं, त्याचबरोबर अशिक्षित लोकांना सुद्धा ह्या क्रिया करता याव्यात, त्यांना ह्यातून नाही म्हटलं तरी पूर्णत्व मार्ग निघावा, त्यांच्या घरातली ही काही वाईट शक्ती आहे ही निघून जावी, त्यांच्यावर जगदंबेची चांगला आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्यांची भक्ती चांगली व्हावी व त्यांच्या घरामध्ये सुख शांतता नांदावी, याच्यासाठी आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने कार्य देत आहोत. आता बरेचसे लोक म्हणतील की या छोट्या मोठ्या गोष्टींनी देवबंधनातून सुटणार आहेत का, किंवा ह्या लहानसहान गोष्टी करून काय देवबंधनातून सोडवता येतात का? आम्ही एवढे मोठे मोठे होम हवन केले, आम्ही उतारे केले, आम्ही कोंबडं दिलं, आम्ही बकरं दिलं, आम्ही दैत्याला मान दिला. हो, सर्व मान्य आहे, ह्या सुद्धा गोष्टी करता येतात, पण सर्वसामान्य लोकांना परवडल्या पाहिजेत. त्याचबरोबर प्रत्येक लोकांना ह्या करता आल्या पाहिजेत. शेवटी पहा, बंदिष्ट कार्य सोडवण्यासाठी सुद्धा एक मोठी विधी आहे. आता माझ्याकडे बरेचसे लोक येतात, त्यांना आपण ह्या बंदिष्ट कार्याच्या विधी सुद्धा करून देतो, पण सर्वसामान्यांना ह्या झेपल्या पाहिजेत ना. त्याचा खर्च म्हणा किंवा तेवढा वेळ म्हणा किंवा तेवढ्या गोष्टीची ऐपत ही असणं गरजेचं आहे. आज हातावरती कष्ट करून हातावरती पोट असलेली लोक आहेत, प्रत्येकाला ह्या गोष्टी एवढ्या महागाच्या गोष्टी जमतात अथवा नाही जमत. आज काही काही लोक तर अक्षी कोंबडा आणि बकरं द्यायला लावतात. आज रविवारच्या दिवशी कोल्हापूरचेच एक भक्त माझ्या इथं आले होते, त्यांचे असेच प्रश्न होते. अक्षरशः 7 वर्षापासून कोंबडा आणि बकरं कापतायत. म्हटलं कशाला कापताय, तर म्हणे देवीसाठी आम्ही कोंबडं कापलं, देवीसाठी बकरं कापलं. देव कधीही कोणाचा बकरं आणि कोंबड्याचा बळी मागत नाही, पण जो काही दैत्याचा मान असतो हा दिला जात असतो. पण या दैत्याचा मान सुद्धा देऊनही त्यांचं चांगलं होत नव्हतं. आज एवढे वर्ष ते त्रासच सहन करत होते. तर आज त्यांना मी म्हटलं जे काही कोंबडं बकरं देत होता हे पूर्णपणे बंद करा. आजच मी ना तुमच्यासाठी म्हणा किंवा इतर लोकांसाठी म्हणा किंवा जे दादा आहेत जे आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांच्यासाठी म्हणा एक छोटासा व्हिडिओ करणार आहे. आले ते माझ्याकडून बांधणी कार्य सुद्धा केलं त्यांनी, साधनाही त्यांनी नेल्या, त्याही करतील ते, अजून ते घरी पोहोचलेही नसतील पण तेही करतील. पण छोट्या मोठ्या गोष्टीतून चांगला प्रभाव म्हणजे असं असतं, मूर्ती महान आणि कीर्ती सॉरी मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशा गोष्टीतून आपण कार्य शिकणार आहोत. तर प्रत्येकाला जमण्यासाठी आणि प्रत्येकजण ही गोष्ट पूर्णत्व करण्यासाठी आपण छोटीशी विधी घेत आहोत. अशी सरळ सोपी आणि साधी विधी असणार आहे. त्यातून आपले देवबंधनातून बाहेर काढू शकतो. त्याचबरोबर घरावरती म्हणजे वास्तुबंधनातून बाहेर काढू शकतो, वास्तू दोष आपण कमी करू शकतो. त्याचबरोबर अनेकदा असं होतं बुद्धिबंधन झालेलं असतं, हे सुद्धा कमी करू शकतो. म्हणजे असं होतं एखादा व्यक्ती एखाद्या कामामध्ये खूप अव्वल आहे, समोरच्या व्यक्तीला ते जमत नसेल किंवा ते आवडत नसेल तर बुद्धिबंधनाच्याही काही क्रिया आहेत या सुद्धा लोक आपल्यावरती करतात. मग त्याच्यामुळे सुद्धा एखादा व्यक्ती मानसिक रुग्ण होऊ शकतो अथवा तो आजार पण लागू शकतात त्याला, अथवा जे काही तो शिकत आहे त्याच्यामध्ये त्याची रुची राहत नाही, कुठल्याही कामामध्ये त्याला यश प्राप्त होत नाही. त्याचबरोबर लक्ष्मी येणे म्हणजे लक्ष्मीची आवक थांबणे या सुद्धा गोष्टींसाठी हा उपाय आपण करू शकतो. म्हणजे हा जो उपाय आपण जो करणार आहोत हा पूर्ण ऑलराऊंड म्हणजे ऑलराऊंडर आणि एकाच गोष्टीतून सर्व क्रिया घेत आहोत. आता आपण पुढे पाहूया या व्हिडिओतून आपण हा कसा कसा मार्ग करणार आहोत. पहिले तुम्हाला मी जे जे सामान आहे हे सामान दाखवणार आहे, त्याच्यानंतर ही विधी व त्याचे काही मंत्रोच्चार आहेत. चला तर पाहूया. आता जर तुम्ही इथे पाहताल तर या ताटामध्ये मी खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे, सुक्या खोबऱ्याची वाटी आहे, लवंग आहेत, त्याचबरोबर तुरटी आहे. आता हा मोठा तुरटीचा खडा मी घेतलेला आहे, ही तुरटी. त्याचबरोबर पिवळी मोहरी, बऱ्याचशा जागी पिवळी मोहरीला काय म्हणतात हे मला माहित नाही, पण पिवळी मोहरी अशा पद्धतीची असते. कारण की बरेचसे लोक म्हणतात पिवळी मोहरी म्हणजे काय, पिवळी मोहरी म्हणजे काय. तर तुम्हाला पूजा विधीच्या सामानामध्ये अथवा दुकानामध्ये, किराणाच्या दुकानामध्ये सुद्धा सहज उपलब्ध होईल अशी पिवळी मोहरी, 4 लिंब आणि आपली जी असणारी म्हणजे चंदनाची पावडर. प्रत्येकाला चंदन पावडर माहिती असेल, किराण्याच्या दुकानात अथवा मेडिकल स्टोअरमध्ये अथवा एखाद्या देवपूजेच्या सामानाच्या दुकानामध्ये तुम्हाला ही चंदन पावडर भेटते. आणि कापूर, मग कापूर जर तुम्ही भीमसेन कापूर घेतलात तरी सुद्धा चालेल किंवा साधा कापूर घेतला तरीही चालेल. काही विधींसाठी भीमसेन कापुराची गरज असते तर काही विधीला साधा कापूर असेल तरीही चालतो.
आता काही क्रिया मी इथे तोंडाने सांगणार आहे आणि काही क्रिया मी दाखवणार आहे आणि त्याचा मंत्र सुद्धा दाखवणार आहे. आणि ही क्रिया केव्हापासून करायची व ह्या क्रियेतून नेमकं कधी केली पाहिजे व किती दिवस करायची व ही क्रिया करताना ह्याचा वेळ काय असावा हे संपूर्ण व्हिडिओमध्ये होणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण शेवटी कसं आहे, आपण जे सांगत आहोत हे पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णही पाहणे गरजेचं आहे. आता जर तुम्ही इथे पाहताल तर ही जी खोबऱ्याची वाटी आहे ही अर्धी खोबऱ्याची वाटी म्हणजे अर्धा जो खोबऱ्याच्या वाटीचा तुकडा असतो हा घ्यावा. त्याचबरोबर चंदन पावडर, चंदनाची पावडर एका वाटीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्या. म्हणजे एवढी एवढी जरी घेतली, अक्षय एक चमचाभर चंदन पावडर जरी घेतली तरी चालेल. ह्या चंदन पावडर मध्ये थोडंसं गुलाब पाणी आणि गोमूत्र टाकून घ्यावे, त्याची पूर्णत्व पेस्ट करून घ्यावी. आणि तुमचं देवघर ज्या ठिकाणी आहे, ज्या जागी तुमचं देवघर आहे त्या देवघराच्या खालील बाजूस किंवा देवघराच्या समोर फरशीवरती, फरशी पहिले स्वच्छ करून घेणे व फरशीवरती एक स्वस्तिक काढून घेणे. स्वस्तिक काढणे गरजेचं आहे. स्वस्तिक काढणे ही गरजेचं का आहे, तर काही वेळेस असं होतं, शुभ काम करताना स्वस्तिक आपण काढतो, तसंच आपल्या हे शुभ कार्य असणार आहे. आपण देवांना बंधनातून, त्याचबरोबर आपल्या ऋणमुक्तीतून, आपल्या शत्रुपीडेतून, त्याचबरोबर वास्तुपीडेतून, वास्तुमुक्ततेपासून, वास्तुबंधनातून आपण हे सर्व शुभ कार्य चालू करत आहोत. ह्या सर्व शुभ कार्याला आपण सुरुवात करत आहोत. जी काही इडापिडा आहे ती दूर करून आपण शुभ कार्य चालू करणार आहोत. तर स्वस्तिक काढून घेणे, स्वस्तिक काढताना हा चंदनाचा असणे गरजेचं आहे. बऱ्याचदा आपल्याकडे गणगुळी असेल किंवा इतर कुठलीही असेल तर त्याचा न वापर करता आपण चंदन पावडर वापर करावी. चंदन पावडर जर तुमच्याकडे चंदनाची लाकूड जर असेल ते जरी तुम्ही उगळून त्याचा लेप केला तरीही चालतो. तर अथवा जर चंदन पावडर जर भेटली तर अतिउत्तम. बऱ्याचशा जागी चंदनाची लाकूड असतो तो उगळून घेतात, तोही चालेल, अथवा जर पावडर असेल तरीही चालेल. मग चंदन पावडरचं स्वस्तिक काढून घ्यावे व स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला ही खोबऱ्याची जी काही वाटी आहे ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. आता मी इथे जसं तुम्हाला दाखवते, इथे आपण स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण ही खोबऱ्याची वाटी ठेवून घेतलेली आहे. खोबऱ्याची वाटी ठेवून घेतल्यानंतर हे जे चार लिंब आहेत ही चारही लिंब त्याच्या चारी बाजूस ठेवून घ्यावी. लिंबू उभा आडवा कसाही असेल तरी चालेल.
अशा पद्धतीने तुम्ही ठेवलात तरीही चालेल. आता मला इथे वाटी सरळ राहावी म्हणून मी माझ्या वीर कंगनामध्ये ठेवलेली आहे. असं काही नाही की वीर कंगनामध्येच असावी. त्याचबरोबर खोबऱ्याची वाटी समोर ठेवून घ्यावी. त्याच्यामध्ये जी पिवळी मोहरी आहे ही पिवळी मोहरी तुम्हाला पाची बोटाने उचलून याच्यामध्ये टाकायची आहे. लवंगा घ्यायच्यात, तुमच्या ज्या पाची बोटामध्ये बसतील एवढ्याच घेतल्या तरी चालतील. व तुरटी आहे, हा तुरटीचा चिमूटभर खडा आता मी थोडासा इथे टाकलेला आहे, दाखवण्यासाठी टाकलेला आहे. तर तुम्ही घेते वेळी निदान एवढा एवढा खडा घेतलात तरीही चालेल, निदान छोटासा खडा घेतलात तरीही चालेल. त्याच्यानंतर जी काय आपली कापूर आहे ह्या कापराच्या 2-3 वड्या त्याच्यामध्ये टाकून घ्याव्यात. अशा पद्धतीने हे तुम्हाला अशी रचना करून घ्यायची आहे, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आता लिंबू ठेवले हे कशासाठी, तर आपण काही क्रिया ज्या आहेत, काही निगेटिव्ह एनर्जी जी आहे ही कुठेतरी कमी करणार आहोत. त्याचबरोबर काही दोष आहेत हे कमी करणार आहोत. एखाद्याने रचलेली काही पीडा असेल ती कमी करणार आहोत. तर लिंबू तिथे का असणं गरजेचं आहे, तर लिंबाचा आपण चौक देत असतो की जेणेकरून कोणतीही वाईट शक्ती डायरेक्ट त्याच्यावरती अटॅक करू नये किंवा त्याचा वाईट शक्तीचा आपल्यावरती किंवा आपल्या वास्तूवरती कुठलाही प्रभाव पडू नये, म्हणून आपल्याला चारही बाजूस लिंबू ठेवून घेणे गरजेचं आहे. कारण की लिंबू असा आहे तो तारतोही आणि मारतोही. आता बहुतांश लोकांना माहिती असेल की तंत्रक्रियेपासून ते आजारपणापासून लिंबाला अधिक महत्व दिलेलं आहे. त्याचबरोबर तुरटीलाही खूप चांगलं महत्व दिलं आहे. तुरटी सुद्धा आपली आयुर्वेदिक सुद्धा आहे. त्याचबरोबर तुरटी आपल्याला कुठल्याही तंत्रक्रियेपासून वाचवण्याचं सुद्धा कार्य करत असते. तर ह्या क्रिया तुम्ही जेव्हा हे पूर्ण करून घेताल तेव्हा हे पूर्ण करून तुमचं झाल्यानंतर अशा पद्धतीने ही रचना करून झाल्यानंतर हे सर्व ठेवून झाल्यानंतर काही मंत्र उच्चारण तुम्हाला सांगणार आहे, ते मंत्र उच्चारण तुम्हाला करायचं आहे. मग हे कधी असणार आहे? आता येणारी आपली आपल्या पुढच्या महिन्याची म्हणजे डिसेंबर महिन्याचा आपला पहिली येणारी अमावस्या, या अमावस्यापासून तुम्ही चालू करता. निदान ही आपण 7 अमावस्या करणे सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे एकदा केलं म्हणजे झालं असं नाही, निदान दर महिन्याच्या 7 अमावस्याला करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि ही क्रिया करताना अमावस्याला तुम्हाला ही संपूर्ण क्रिया झाल्यानंतर एखादा कुलदेवतेला, आपल्या ग्रामदेवतेला, आपल्या इष्टदेवतेला, आपल्या वास्तूला, आपल्या पित्रांना एक नारळ फोडून घेणे सुद्धा गरजेचं आहे. आता मी नारळ इथे ठेवला नाही किंवा हे टीप होती माझ्याकडून नारळ फोडून घ्या म्हणून, कारण की अमावस्याला नारळ फोडून घेतल्याने असं होतं की आपले वास्तूही संतुष्ट राहते, आपले कुलदेवताही संतुष्ट राहतात, त्याचबरोबर आपण ज्या घरामध्ये राहतो हे घर सुद्धा संतुष्ट राहत असतं. म्हणून एक नारळ फोडून घेणे सुद्धा गरजेचं आहे. हे आपण 7 अमावस्या ज्यावेळेस करतो तर ह्याची जी वेळ असावी ही अधिक वेळेस आपण संध्याकाळचीच घ्या, म्हणजे निदान संध्याकाळी 7 वाजल्यापासून अक्षी दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजेपर्यंत कधीही करू शकता. संध्याकाळच्या वेळेसच घ्यावी. संध्याकाळच्या वेळेस 7 वाजल्यापासून ही क्रिया तुम्ही केली तरी चालेल. मग 7 ते 8 करू शकता, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, 11 ते 12, 12 ते 1, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4. म्हणजे ब्रह्ममुहूर्त आपला 4:30 ला होतो. या 4:30च्या अगोदर आपण ह्या रात्रभराच्या काळामध्ये केव्हाही 1 तास तुम्हाला हे करायचं आहे. आता तुम्ही म्हणताल ही विधी तर 2 मिनिटाची, 1 तास काय करायचंय? 1 तास काही साधना मंत्र असणार आहेत, 1 तास काही तुम्हाला मंत्रोच्चारण असणार आहे. हे मंत्रोच्चारण तुम्हाला तिथे समोर बसून करणे सुद्धा गरजेचं आहे. आता चला पुढे पाहूया. अशा प्रकारे मंत्र चालू करायचा. ओम क्रीं क्रोधज्वाला बासुर रूप्रिये स्वाहा. ओम क्रीं क्रोधज्वाला बासुर रूप्रिये स्वाहा. ओम क्रीं क्रोधज्वाला बासुर रूप्रिये स्वाहा. हा जो मंत्र आहे हा टोटल 1 तास तुमचा झाला पाहिजे. पण मंत्र साधना करताना तुम्हाला कोणत्याही माळेचा न वापर करता कोणत्याही स्फटिकाची माळ अथवा तुमची रुद्राक्षाची माळ अथवा जपाची माळ, कोणत्याही माळेचा न वापर करता तुमचे जे दोन्ही हात आहेत ते अशा पद्धतीने असणे गरजेचे आहेत. अशा पद्धतीने हात धरून ठेवावे आणि ओम क्रीं क्रोधज्वाला भासुरप्रिये स्वाहा अशा प्रकारे तुमची मंत्र साधना 1 तास होणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो पूर्ण हा मंत्र तुमचं उच्चारण 1 तासाचा झाल्यानंतर तुमची जी काही समोर ठेवलेली वाटी असणार आहे, खोबऱ्याची वाटी व ती लवंग, ते सर्व एकत्र केलेलं असणार आहे, याला तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. मग आता प्रज्वलित केल्यानंतर अशा पद्धतीने हे तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचं आहे. मग हे ज्यावेळेस तुम्ही प्रज्वलित करून घेताल त्यावेळेस तुमची जी काही जगदंबेची गादी असेल अथवा तुमची देवारा असेल, ह्या देवाऱ्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्या. जर तुमची गादीधारक असाल, स्वतः गादीधारक असाल तर तुमच्या गादीवरती उतरून, तुमच्या देवाऱ्यावरती उतरून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर ज्या जागेवरती तुम्ही हे ठेवलं होतं त्या जागेवरती त्या जागी तुम्हाला परत ह्या चौकोनामध्ये तुम्हाला हे ठेवून घ्यायचं आहे.
मग हे किती वेळ ठेवायचं? हे संपूर्ण रात्रभर जी जागा आपण देवघरापाशी आपण स्वस्तिक काढून घेतलं होतं तिथे हे संपूर्ण तुम्हाला रात्रभर तिथे ठेवायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही अंघोळ झाल्यानंतर हे सर्व एकत्र करून घेणे, मग ही खोबऱ्याची वाटी, ही 4 लिंब एकत्र करून घेणे आणि एकत्र केल्यानंतर हे वाहत्या पाण्याला जर सोडताल तर अतिउत्तम, अथवा घरापासून जर तुमच्या 3 रस्ते असतील तिथे नेऊन ठेवताल तरी चालेल, अथवा जर तुमच्या इथे एखादी सुमसाम म्हणजे सुनाट जागा आहे जिथे काही नाही तिथेही चालेल, अथवा तुमच्या घरापाशी जर पिंपळाचं वृक्ष असेल, जर पिंपळाचं झाड असेल तिथे नेऊन जर ठेवताल तरीही चालेल. फक्त ठेवून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुणे अथवा आंघोळ करायची असेल तर आंघोळ जरी केली तरी सुद्धा चालेल. जेणेकरून हे तुम्हाला ठेवण्याची जागा वाहतं पाणी चालेल, 3 रस्त्याचं ठिकाण चालेल, अथवा पिंपळाचं वृक्ष चालेल. पिंपळाच्या वृक्षाला ठेवताल तर अतिउत्तम असणार आहे, खूप चांगलंही असणार आहे. पण प्रत्येक जागी पिंपळाचं वृक्ष आणि वाहतं पाणी भेटेल असं नाही. 3 रस्त्याचा चौक प्रत्येक जागी असतो. आता शहरी भाग अनेक ठिकाणी झालेला आहे, काही खेडेगाव कुठे राहिलेलं नाही. पण ज्या जागी पिंपळाचा वृक्ष असेल तिथे ठेवलं तरीही चालेल आणि हे तुम्हाला तिथे ठेवून यायचं आहे. आता पुढे पाहूया. त्याच्यानंतर ही जी स्टेप असणार आहे ही दर अमावस्याला करा, म्हणजे निदान 7 अमावस्या तरी करा. यातून बराचसा तुम्हाला फरक सुद्धा जाणवेल, यातून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला चांगल्या सुद्धा जाणवायला सुरुवात होतील. आपण जी साधना करतो, जी देवाला प्रार्थना करतो, ही कुठेतरी तुम्हाला यशस्वी झाल्यासारखी दिसेल. अशा पद्धतीने या छोट्या मोठ्या विधी मी दाखवत असते, ह्या तुम्ही पाहत राहा. कारण की असं होतं की अनेकदा तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचता येत नसतील तर ह्या गोष्टी करून पहा. पण इथे आल्यानंतर तुम्हाला बांधणी कार्य, यंत्र कार्य, तुमच्या काही विधी, तुमच्यासाठी प्रार्थना, तुमच्यावरती उपचार, हे सर्व तर क्रिया होणारच आहे. पण येऊ शकत नसताल, येण्यास तुम्हाला दीर्घकाळ असणार आहे, यायला तुम्हाला टाइम लागत आहे, तर या तत्पुरती तुम्ही या वेळ हे जे कार्य असणार आहे हे करून पाहून बघा. यातून तुम्हाला अनेक चांगला उपाय मार्ग सुद्धा भेटतील. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओ माझे येतच राहतील. ह्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आपण करत राहणार आहोत यातूनही मार्ग भेटतील. पण इथे येण्यासाठी प्रत्येकाला माहिती असेल, बुकिंग करण्याची प्रोसेस मी परत चालू केलेली आहे. बुकिंग करावी, कारण की असं होतं की तुम्ही अचानक आल्याने गर्दी होते. आज काही कमी लोक घेतली होती, कारण की त्याच्यासाठीच की व्हिडिओ तयार करायचा होता, हा जो मार्ग सांगायचा होता, याच्यासाठी मी आज कमी लोक बोलवली होती आणि पटकन उरकलं होतं आणि व्हिडिओ तयार केला होता. कारण की इथे माझ्यासोबत मनुष्यबळ कमी आहे, मी एकटी सर्वीकडे पाहू शकत नाही. मनुष्यबळ कमी असल्या कारणाने सर्व मला एकटीला पाहावं लागत आहे. तर मी व्हिडिओ करण्यासाठी आज कमी लोक बोलवली आणि आज पहिला व्हिडिओ केला की आज मला हा मार्ग कुठल्याही परिस्थितीत दाखवायचा होता, त्या दादांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा होता.
त्याचबरोबर तुम्हाला येण्यासाठी रविवारची वार असतो आपला. रविवारी तुम्हाला सकाळी 11 वाजेपर्यंत पोहोचायचं असतं. त्या अगोदर तुम्हाला बुकिंग करावी लागते. बुकिंग करण्यासाठी 9322161699, 9322161699, 9322161699 या नंबरवर कॉल करावा. कॉल केल्यानंतर तुम्हाला तुमची बुकिंग नोंद करावी लागते. त्या बुकिंग नोंद झाल्यानंतर तुम्हाला इथे सकाळी 11 वाजेपर्यंत पोहोचावं लागतं. थोडीशी गर्दी असते. गर्दी असल्या कारणाने तुम्हाला संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत थांबावं लागतं. कारण की बऱ्याचदा असं होतं की यायच्या आधी सर्वजण म्हणतात की बाबा आम्ही एवढा उशीर कसं थांबायचं, एवढा उशीर काय काय असतं. तर हे पहा, सर्व लोक 11 वाजेपर्यंत आम्ही बोलवतो आणि सर्व लोकांना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सोडत असतो. कारण की इथे काही विधी केल्या जात असतात. तुमच्या प्रश्नांसाठी काही विधी असतात, तुमच्यासाठी उपयुक्त विधी असतात. पहिली विधी असते, ही पहिली विधी तुमच्या प्रश्नांसाठी घेण्यात येत असते. दुसरी विधी म्हणजे तुम्हाला पर्सनल तुम्हाला तुमचे प्रश्न विचारून त्याच्यावरती कौल दिल्या जात असतात. तिसरी विधी म्हणजे तुमच्या प्रश्नांसाठीच केलेली काही देवाची शक्ती अथवा जगदंबेची काही प्रार्थना असते व त्याच्यानंतर तुम्हाला इथून पाठवण्यात येत असतं. या काळामध्ये तुम्हाला जेवणाची व्यवस्था असते, चहाची व्यवस्था असते, नाश्त्याची व्यवस्था असते. त्याचबरोबर या वेळेमध्ये काही साधनाही तुमच्याकडून करून घेतल्या जात असतात. मग इथे पूर्ण वेळ तुमचा काही नुसता बसून अथवा काही टाइमपास करायचा नसतो. तर या काही विधी असतात, या विधींसाठी तुम्हाला इथे बोलवल्या जात असतं. त्याच्यानंतर तुम्हाला पाठवलं जात असतं. आपल्या इथे कोणत्याही पद्धतीने गहू अथवा कवडीवरती प्रश्न पाहिल्या जात नाहीत. तुमचे संपूर्ण प्रश्न जे काही असतील हे पूर्णपणे धर्मशास्त्राला धरून पाहण्यात येत असतात. जमिनीवरती गहू टाकून दोन दोन गहू बाजूला काढले जात नाहीत अथवा कवड्या टाकून सरळ पडल्या का उलट्या पडल्या पाहत नाहीत. तर तुमचे जे काही प्रश्न आहेत हे धर्मशास्त्राला धरून, मंत्रोच्चारणाला धरून तुमचे पाहण्यात येत असतात. अशा पद्धतीने तुमचे प्रश्न पाहण्यात येतील आणि त्याच्यावरती बांधणी आणि यंत्रक्रिया देण्यात येत असते. तुमची कोणतेही प्रश्न असो, कर्जमुक्तीचा असो अथवा नवरा बायकोच्या काही नातेसंबंधातला असो, वास्तुदोषाचा असो, पितृदोषाचा असो, लग्नाचा असो, जमिनीचा असो, तुमच्या चेडेगोट्यांचा असो, करणी बाधेचा असो अथवा तुमचे देवबंधनातला असो अथवा तुमच्या घरातले काही वेगळे संकट असो, कोणतेही प्रश्न असो, याच्यावरती लहानातले लहान आता मोठ्यातले मोठे प्रश्न याच्यासाठी बांधणी आणि यंत्रक्रिया आणि घरी गेल्यानंतर काही साधना क्रिया दिल्या जात असतात. या क्रियांवरती आपण कार्य करत असतो. तर येण्यासाठी सर्वांना इथे मी आभार मानते जे काही लोक येऊन गेलेले आहेत त्यांचे आभार आणि येणाऱ्या लोकांना ऑलवेज welcome. Booking करा आणि या. आपण डायरेक्टली येऊ नका, डायरेक्टली येऊन गर्दी होते आणि अचानक आल्याने तिथे संपूर्ण आमचे नियंत्रण बिघडत असतात. म्हणून येणारे लोकांना आपण इथं बुकिंग करून या म्हणून सांगत असतो. बुकिंग करा, तुमची नावाची नोंदणी करा. तुमच्या नावाची नोंदणी झाल्यावर की आम्हालाही कळतं की हा बाबा एवढीच लोक आमच्याकडे येणार आहेत, मग तेवढ्यांचेच आम्ही कामं घेतलेली असतात. पण आगाव जर तुम्ही आलात, अचानक आलात तर इथे पूर्णत्व नियंत्रण बिघडून जातं बसण्याचा. त्याचबरोबर इथे जे काही काम करणारे लोक आहेत त्यांचं हे सर्व कार्य बिघडत असतं. म्हणून येथे वेळी बुकिंग करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनेलची घंटा वाजवा, म्हणजे जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ येतील हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि सर्वांना जगदंबेची जी काही शक्ती असो ही सगळ्यांपर्यंत पोहोचावी आणि जगदंबेचा आशीर्वाद तुमच्यावरती व तुमच्या सहकुटुंबावरती राहावा ही जगदंबेचरणी प्रार्थना. जय जगदंब, नमो आदेश.